नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
कोपरखैरणे विभागातील नवी मुंबई महानगरपालिका प्रभाग समिती सदस्य डॉप्रतीक तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त थर्मास बॉटलची तुला त्यांच्या वजनाएवढी करण्यात आली व नवी मुंबईतील नाका कामगारांना त्या बॉटल्स मोफत वाटण्यात आल्या. डॉप्रतीक तांबे हे नेहमीच आरोग्याच्या माध्यमातून, सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना सहकार्याचा हात देत असतात. त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमही राबवले जातात. या कार्याचे कौतुकही वनमंत्री गणेश नाईक यांनी अनेक वेळा केले आहे. या त्यांच्या कार्याबद्दल संपूर्ण नवी मुंबई व कोपरखैरणे विभागामध्ये अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. तसेच नवी मुंबईतील सर्व स्तरांवरून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील आल्या. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.